Sushmi, आज मला जसा उशीर होईल घरी आल्या.
बरं ठीक आहे. का बरं, मीटिंग आहे का काही?
हा, आज एका क्लायंटसोबत मीटिंग आहे आणि त्यांचं असं आहे, ते रात्री 10 नंतर फ्री होतात. त्यांचं म्हणजे 10 पर्यंत त्यांचं हेच राहते, तर ते बिझी असतात. खूप 2-3 महिने झाले मी त्यांच्या संपर्कात आहे, पण ते त्यांचा काही योगच नाही होऊन राहिला. तर म्हटलं रात्री 10 नंतर भेटू, म्हणून मग आजचा ठरलं. मग आता 10 नंतर मीटिंग जर म्हटलं तर आता उशीर होतेच, म्हणून सांगून देऊन राहिलो.
हो का, असं नाही तर एखाद्या संडेला ठेवायला लागत होती ना, घरी बोलावलं असं चाललं असतं समजा. नाही तसं नाही तर फॅक्टरीत बोलावलं चाललं असतं. तुम्ही घरी मीटिंग नाही घेत तर फॅक्टरीत एखाद्या संडेला बोलावं लागत होतं किंवा त्याच्या ऑफिसमध्ये जावं लागत होतं. संडेला पण सुट्टी नसते का त्यांना?
अगं ते बिझनेसमॅन आहे, बिझनेसमॅनला कसला संडे आणि कसलं काय. <laughs> बरं, ते माझा नवीन वॉच कुठे आहे?
तिथंच तर ठेवला होता.
हा, दिसला दिसला. चल बरं, चल बाय. हा.
हो, बाय अँड thank you. हा.
Thank you कशासाठी?
<laughs> तसंच असं पुढे जर काही चूक झाली, तुम्ही माफी गेलं तर आधीच thank you म्हणून टाकतो, सॉरी म्हणून टाकतो. एक असो एखादा एक्स्ट्रा पडलेला, हा एक सॉरी आणि एक thank you राहू दे एक्स्ट्रामध्ये पडलेला तुमच्याकडे माझा.
हा, एखादा सॉरी thank you असंच पडलेला एक्स्ट्रा मध्ये. <laughs> चांगलं आहे गड्या, हे नवीन आहे, म्हणजे घ्यासारखं आहे तुझ्याजवळून. ठीक आहे, माझा एक सॉरी आणि एक thank you extra मध्ये असू दे तुझ्याजवळ पडलेला. म्हणजे कधी काही मी काही चुकलो, सॉरी म्हटलं नाही तर हा सॉरी त्यावेळेस मानून घेजो. हा, याला फुगून नाही बसायचं, लक्षात घ्यायचं की आपल्याकडे एक एक्स्ट्रा वाला सॉरी आहे, तो त्यावेळेस वापरायचा मग तू. हा, माझ्याकडनं <laughs> आयडिया चांगली आहे.
<laughs> नाही नाही, तुमचा नाही, तुमचा वेळेवरच लागेल ताजा ताजा. माझा एक असू द्या फक्त.
हा, हे चांगलं आहे, म्हणजे आम्ही वेळेवर म्हणायचो आणि तू असं शिळा पाता आमच्या ठेवून देतो ना एक्स्ट्रा मध्ये. हा? <laughs> चला आता उशीर होऊन राहिला इथं.
हो या, खरंच thank you. हा, खूप शांततेनं <laughs> माझ्या आई वडिलांच्या घरी तुम्ही खूप शांततेनं वागले. हा तेव्हा तर पोत दिसली नव्हती, भले नंतर दिसली, पण तिथे जेव्हा तेव्हा आले तुम्ही तेव्हा दिसली नव्हती ना. आता तर तुम्ही खूप चांगले वागले. हा, त्यामुळे ना <laughs> मला तुम्ही आणखी आवडायला लागले.
असं जाऊ तू का मीटिंग सगळे आजच्या?
हा चला, जा जा जा, निघा. फक्त thank you sorry म्हटलंय मी की सॉरी याच्यासाठी मी तुम्हाला पहिले सांगितलं नाही कारण मला भीती वाटली होती, आणि thank you याच्यासाठी की तुम्ही सगळं प्रकरण अगदी व्यवस्थितरित्या हँडल केलं म्हणून. बाकी झालं, चला निघा आता कामाले.
<laughs> बरं वा, चला चला, निघा निघा, खरंच निघा, उशीर होऊन राहिला. चला आता भेटू आता रात्री, आता उशीर होईल मला. तू जेवण घेऊन करून टाक जा. आणि माझ्या जेवणाची काही वाट नको पाहू. तिकडे आता काही ना काही खाल्ल्याच जाते. हा.
हो, खाऊन घ्याल काही नाही खाल्लं तर फोन करून सांगाल, मी घरी काही करून ठेवेल.
हो हो, ठीक आहे ठीक आहे, सांगतो मग मी तुला वेळेवर. तू वाट नको पाहू, मम्मीलाही सांगतो.
हो बाय. अहो लॅपटॉप.
आई आई इथंच आणला होता मी, हॉलमध्ये काम केलं तिथंच ठेवला होता, नेतो मी ते. आई चल येतो.
चला का? बरं जाय बापा जाय.
हो, रात्री उशीर होऊन बाई मले.
अक्कीला सांग ना.
हो सांगितलं, तिलाही सांगितलं.
ठीक आहे, जा मग 2-3 दिवसात येशील वापस.
हो, आता राणीची शाळा जशी 24ला उघडते म्हटलं तर त्याच्या पहिले येऊन जाईल मी. म्हणून म्हटलं आता आपण ताईकडे गेलो आणि ते सगळेजण इकडे आले, त्यामुळे माझं जायचंच राहिलं ना. मम्मी पण नांदा लावून राहिली, पप्पांचा पण फोन आला होता, आली नाही बाई तू, आली नाही बाई. म्हटलं जाऊन येते मग 2-3 दिवसासाठी.
मग ठीक आहे ना, हो जा ना. ते तुझी ताई येऊन गेली असेल ना?
हा, ताई गेली येऊन, ती आली होती पण ती येतो म्हणे परत. म्हणजे आई ना हे केलं होतं आनंद आणि खुशीसाठी ते जावळे काढायचे होते ना, तर आईने ते कबूल केलं होतं, तिथे तर रोट करायचा होता. तर मग आम्ही जसं गेलो की होता त्याचा प्लॅन की आम्ही दोघी जणी आले की करू. आता मागे ताई गेली तर मी नव्हती गेली, आता आपल्या इथे सगळेजण आले होते त्याच्याने, तर मग ते राहिलंच त्यांचं. म्हणून म्हटलं आता जाते, त्यांचा तो कार्यक्रम होते, तुम्हालाही बोलावतील ते, याल एका दिवसासाठी तरी.
अरे बापरे, हो का? मी थोडं जेवून जेवायला यायला पुरते का मला?
मग आता काही पण आता त्यांच्या इथला एवढा मोठा कार्यक्रम तर यायला नाही पाहिजे का तुम्ही?
बरं बघील, पाहिल सुट्टी भेटली तर येईल. तू कधी चालली?
आता उद्या जाते म्हटलं मी, उद्या सकाळी बसते. नाही तर मग कारण आजचं एवढं फास्टमध्ये रिझर्वेशन नाही भेटणार ना, तर तुम्ही तर काही नेऊन नाही देणार.
नाही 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 नाही, मी नाही देत नाही हो. तू बी जा, मी पाहतो काही रिझर्वेशनची सोय करतो, बघतो, नाही तर मग लक्झरीने जा.
पहा ना, पहा जे जमलं ते, कारण लवकर पहा मग कसं सुट्ट्या संपत आल्या, मग आमचं काही गेलो तर 1-2 दिवस राहणं तर झालं पाहिजे, नाहीतर मग बस जा जा आणि या या. आता तिचा कार्यक्रम हे ते सर्व जसं आम्ही मग 23ला येऊन जाऊ म्हटलं रविवारी, कारण 24 पासून शाळा आहे मग राणीची.
हो हो चालते ना, पाहतो मी काय होतं ते. ठीक आहे, तुम्ही तुमचं पॅकिंग करून दे, ठेव.
हा म्हटलं मी ना थोडीशी लिस्ट होती माझी, देसाल का ते सामान आणून?
आता आणशील ना गं तुझं तू, मी पाहतो ते तिकिटाचं पाहतो काय, तुम्ही जायची सोय व्यवस्थित लागली पाहिजे. ते काय ते घेऊन येतो त्याला काय आणायचं असेल ते खाली जाऊन.
भलं आहे माझं तर काही सामान आणायचं असलं की जीवावर येते. आता म्हणजे ते माझं सामान आणायला मी जाऊ, आता बाहेर जायचं कुठं तर काही ना काही लागत नाही का, माझ्याजवळ काहीच नाही राहिलं ना, सगळं इकडे तिकडे तिकडे इकडे झालं. एखादा म्हटलं बाळांसाठी 2 ड्रेस घेते आता खुशीसाठी आणि आनंदसाठी. हा जरी बाळांतीला केला पण तरी आता त्याचे जावडे काढायचे तर त्यांना ड्रेस नको का घ्यायला? जाऊ दे, मीच जाऊन आणते. चल बाई, सुनंदा ताईला फोन करते ना, तिला सांगते ना माझं हो म्हटलं मग त्यांनी मी येत आहे म्हणून, तू पण ये. म्हणजे मी आता उद्या जरी सकाळी जरी बसली तरी मी संध्याकाळपर्यंत पोहोचते. तिला म्हणते मग उद्या दुपारी ये तू, नाही तर परवा दिवशी सकाळी ये. राणी बेटा तुझी बॅग पॅक कर. माझा फोन कुठे आहे ग? मावशीला फोन करते मी. मला काय माहिती का मम्मी, तिथेच असेल ना. हो दिसला. तू तर सामान भर बाई, नाही तर निघेल सामानच नाही भरला जात, काय भरतं तर. हा एक मिनिट. हा हा हो ग, हे बघ राशी, मी ना मामाकडे जाते. हो हो हो, नाही उद्याला, उद्या जाणार निघणार ना. हो <laughs> नाही मी गेलीच नव्हती ना ग माझ्या मामाकडे. माझ्या म्हणजे आप्पाजी आत्या हे सर्वजण माझ्याकडे आले होते ना, तर मग त्यामुळे मी गावला गेलीच नाही. आता जाणार आहे मी. हो बरं ठीक आहे, बाय. हा बाय, मला पॅकिंग करायची आहे ना, बाय. दाखवतो फोन दे, चालतंय चालूच असते. मावशी लावतो ना, तिला म्हणतो ना मी उद्या आलो ये म्हणून तू.
आई काय करून राहिली हो? काय हो पिंके, मा धंदा ये ना माय हो. आ कोणा सकाळची ते बॅगेतले सामान काढून राहिली काय अजून काय काय काढतं का ठेवतो त्याच्यात असतं. ये ना करू लागणं काही. पाय ना घरात कसा पसारा झाला, पाणी आणतो माय इकून सबन गैल हे पाय. जाऊ दे ना, गहू दे ना, तुला तितकंच दिसते फक्त. आई तुला काही जीवावर नाही येऊन राहिलं का? मला बोर होऊन राहिलं, मला काही गमून नाही राहिलं. माय तुला काही धंदा नाही म्हणून तुला बोर होते. मी म्हणते हे पाय जाय बरं ततून मले ती बकेट आणि लगे पतीरा आणि ती आणून दे बरं, उलसीक माती बी आणजो त्याची पांढरी. तर लिपलापच कर लागते मला. लय गैल व माय, सगळे पोपळे काढले मी त्याचे. जाऊ दे आता डबल लिपून घेतो जरासं. काय बाई मी धंदाच करतो. जाऊ दे नाही आज, जाऊ दे मला आज लय जीवावर आलं. मी नाही करत काही, तू नको करू आज काही, राहू दे. आल्या आल्या काय कामाला लागतो नी रे, जाऊ दे ना. काही गमून नाही राहिलं ना माई. आत्याच्या घरी किती मजा येत जाय बाई, किती गमते बाई. आत्याचं घर किती मस्त आहे बाई, किती मोठं आहे बाई, किती पॉश राहतात बाई ते. त्याची सोसायटी आणि ते आणि किती पॉश आहे बाई सगळं स्टँडर्ड. पाय हो माय, आता शहरातली गोट नाहीच राहते माय बाई, ते शहरात राहतात त्याचं काय माय. आता आपलं पाय ना, 8-15 दिवस झाले घरी नव्हतो, पाणी आलं भद भद वस्ती गळली व माय, सबन पोपडे निघाले आणि काय ओलं झालं तर ती कुटार होतं ते तरी किती झाकझुक केलं तर माय बाई. पण ते बाई पाण्यानं काय कसं हवा सुटली का काय तर तो टीन सरकला आणि सारं पाणी आलं बाई अंदर. तो बाबानं सबन कुटार फैलून दिलं ते. आता लवकर भरा लागेल माय, संध्याकाळचं अजून अबाय पाणी येते ना ओलं हा नसताच घर. काय माई बाबाला इथेच दिसते, तुला इथेच दिसते, मला तर लय बोरून राय. चाल ना मामाच्या घरी, नाही तर चल ना मामाच्या घरी जाऊन येऊ. हा नाही तर आपण उन्हाळ्यात मामाच्या घरी गेलोच तर नाही. चल जायचंच राहिलो आपण, जाऊन येऊ मामाच्या घरी. काही गमून नाही राहिलं बाई मला घरी. माय बाई लय शायरी दिसतं मला तू. असं काय त्या हरणाच्या पिल्लाच्या कानात वारा भरते ते पैती इकडे तिकडे तसंच करतो काय? हा? माय बाई घरी याच लागणार आहे, घर होय ना माय बाई या आपलं. आता इतक्या दिवसाची गाडी बंद आहे, मी आलू उकडले संध्याकाळी बाबा गाडी लावतात. आता तू तो आला अभ्यासाचं पाय माय बाई काही. हा तथून नाही तर मग आता घरातलं आता हे लेप लाप करणं हे ते पेरणं पाणी हा का थोडं अर्ध्या गावाची झाली ना पेरणी. तो बाबाला सगळं गमून नाही राहिला. आता सकाळी आपलं पेरणं धरतात ते. मग काय तर माय आता कुठे गावाला जाणं असते का माय बाई? मी जाऊ का एकटी? नाही तर तू राय घरीच, तुला भल्ल गमती या घरात. मै नाही गमून राहिला आई. आई मला आत्याच्याच घरची आठवण येऊन राहिली आता, मला आत्याच्याच घरी जावं वाटू राहिलो. लयच मस्त आहे ना बाई, आपण कमी जात बाई तिकडे मुंबईले पुण्याला राहिले. किती पॉश आहे बाई तिकडे सगळं, किती मस्त स्टँडर्ड स्टँडर्ड किती मस्त आहे बाई सगळं, लयच मस्त आहे ना, आहे की नाही बरं आई? वारं भरलं पिंकीच्या कानात आता मुंबई पुण्याचं. हा <laughs> आव माय शिकली मोठी साहेबीन झाली, मोठ्या मोठ्या कंपनीनं नोकरीवर लागली तर तूही जाशील माय. हा <laughs> ते लोक राय होती सुखानं, अभ्यास कर साजरा. <laughs>
चल, तुझ्या संग बोलण्यात काही टाइम नाही का मग बाई. तर बाबा आले तर अजून म्हणते ते तिकडे कुटार वळू घालून राहिले. माय तर काहीच नाही, ते घरच दिसते कुटार, ते गाय, ते पंख्याची गाडी पण तेच दिसते. मला इकडे काही गमून नाही राहिलं. जाऊ दे, चल श्रावणी दिदीला फोनच करतो. किसना काय करू राहिला काय माहिती, आले नाही डोंबळ्या बुळ्याचं माझ्या घरी. हा, माझ्या संग एवढं मुंबईला आलं, पुण्याला आलं, माझ्यानं भेटलं त्याला, मुंबईत पुन्हा पाहायले. माय काका मुंबईला म्हणून त्याला मुंबई पाहायला भेटली, माझ्या आत्या पुण्याला म्हणून त्याला पुन्हा पाहायला भेटलं. आलं नाही मला thank you म्हणाले. गेलं कुठे गेलं काय माहित. जाऊ दे, मीच जातो त्याच्या घरी.
ओ बाई पिंके, हात धुवायला पाणी देऊ बाई, हातावर पाणी टाकू बाई माया.
हो बाबा. बाबा, तुम्ही किती भुरके झाले, ते कुटारानं हे झालं. हात हात धुवा चांगले धुवा, नाही तर अंगीन खाजी ना तुमचं.
<laughs> ना अंग खाजवते का बापा आपलं? आपण का शहरावाले हो का? हा हा, याच्यातच तर आपलं राय ना, यानं काय अंग खाजवते बापा. आता सकाळी पेरणं झालं मा की मस्त जाय तिकडे पाय ना, किती जणांची पेरणी झाली आपल्या गावात. आता उद्या आपला दिवस चांगला गेला पाहिजे. दिवाळीमध्ये दिवसभर नको येऊ दे पाणी, संध्याकाळचं मस्त रफ पाणी येऊ दे पेरण्यावर. जाय तिकडे, एकदा पेरणं साधलं की टेन्शन नाही लेक. टाक पाणी टाक तू हातावर. ते कुटार वर झालं बाई, ते वस्त्री गळली ना तिकून.
हो ना बाबा, आपण बी आत्याच्या घरासारखंच घर बांधायला लागत होता ना पॉश. आपल्या गावात सोसायटी पाहिजे होत्या लय मस्त मस्त. आपण बी फ्लॅटच विकत घेतला असता, एवढं मोठं घर बांधलं. पण बाबा, आत्याच्या घरासारखं आपलं घर पॉश पण नाही दिसत.
<laughs> बाई ते शहर व हे गाव आहे. हा, आपल्या घरी गाय आहे, कुटार बागवा लागते आपल्याला. आपल्या घरी जमीन आहे, आपल्याला पोते फाऱ्या खत बी हा समजा आपल्या घरात असते. शेतकऱ्याच्या घरात पॉश राहत असते का बाई? हा झालं ना आता आपले घर पॉशच आहे. आता एवढं मोठं नवं घर का आपलं काय खराब आहे का?
तरी बी बाबा, आपलं नवीन घर बी आत्याच्या घरच्या सारखं, काकाच्या घरासारखं दिसतच नाही. त्याचे लयच पॉश दिसते का हो बाबा? त्याची सोसायटीच लय पॉश असते ना बाबा. त्याच्यानं सगळं लोकही पॉश राहतात, स्टँडर्ड कपडे घालतात, म्हणून ते सगळे चांगले दिसतात, है की नाही बाबा? हे पिंकीच्या डोक्यातलं मुंबई पुणा काही निघून नाही राहिला, तिला काही गावात गमून नाही राहिला आता. काय म्हटलं मी? <laughs> जा दोघे बापले का पुण्याला राहायला जा, नाही तर मुंबईला राहायला जा. हा? <laughs> मी हाव बापा गावातच. <laughs>
<laughs> अहो बाई, आता आपण आलो की नाही तिकडून म्हणून वाटते 2-4 दिवस वाटते तसं. मग शेवटी आपलं आपलंच असते बाई. हा, कोणाच्या घरी पाहुणं म्हणून गेलं मग काका त्याच्याच घरी राहतं का? त्याचं हाय तसंच आपलं असलं पाहिजे असं थोडी असते बा. त्याचं त्याला लखलाभ, आपलं आपल्याला लखलाभ. हा, ते लोक गावासाठी तर असतात. गावातली शुद्ध हवा, हे मोकळं वातावरण, जिव्हाळ्याचे संबंध, एवढं ऐसपैस जागा. हा, थोडं मोठी जागा आहे का आपली? पाहिलं नाही आत्याच्याही घरी कुठची जागा आहे, ते बाल्कनी मुलशिक तेवढंच अंगण दिले. मग काकाच्याही घरी तसंच आहे. <laughs> आपलं एवढं मोठं अंगण, कुकडी बाजार टाका आणि कुकडी झोपा, किती मोठं आहे. हा, तसंच असते मग.
त्याची छोटीशी बाल्कनी असते पण तरी किती पॉश असते बाबा. आपले एवढं मोठं अंगण, मातीच माती जिकडे तिकडे, सरळ टाका सारवा. तिला आपलं कोण आवडते बाबा, आपल्याला त्याचं कोण आवडते?
<laughs> त्यालेच तर माणसाचा स्वभाव म्हणतात. माणसाले त्याच्याजवळ जे आहे त्याची किंमत नसते, त्याला ते आवडत नसते. त्याच्याजवळ जे नाही की नाही त्याच्या मागं भलता आयुष्यभर पळते तो, आणि त्याला तेच आवडते जे दुसऱ्या जवळ आहे. <laughs> त्यालाच तर मानवी स्वभाव म्हणतात बाई. हा. <laughs> चला, मुंबई पुणे डोक्यातलं काढा आणि आपलं आता अभ्यासाकडे लक्ष द्या. हा, अभ्यास कर बाई, मग तू बी जाशील बापा मुंबईले पुण्याले. हा, तुला बी असंच पॉश होईल. तू बी येशील मग 2 दिवसासाठी गावाले, मग म्हणशील गाव किती चांगलं आहे बाबा आपलं, एवढं मोठं अंगण राज होतं ते आम्हाला भेटलंच नाही, उलचाकच फलॅट भेटला. हा, <laughs> मग म्हणशील घर लय चांगलं आहे. हा, <laughs> तसंच आहे बाई, हे जीवनच तसं आहे. म्हणून जोपर्यंत आपल्याजवळ जे आहे त्याचा आनंद घ्याव, त्याच्यातच सुख मानाव. कारण आपल्याजवळ जे आहे ते दुसऱ्याजवळ नाही आहे. म्हणून आपण कधी स्वतःला कमी लेखू नये. असं समजा आपण लय मोठे लोक आवले. आत्या काय म्हणते हमेशा, काका काय म्हणतात की गावातल्यासारखी मजाच नाही. काहून तर ती अशी मजा नाही ना, समजलं? <laughs> तू तर ती गेली 2 दिवसासाठी म्हणून तुला वाटते बाबा बाबा तर ती काय हो, ती काहीच नाही. तसं काहीच नसते, सगळे इकडे वेगवेगळं असते, है की नाही? मग आपलं आपल्या लख लागते तर थैले लख लाग. चला लागा आता कामाले. सकाळी मा पेरणं होऊ दे बा, पेरणं साधलं पाहिजे.
हा बरं, मी काय म्हणतो, तिच्या नका नांदी लागू, तिले काही गमून नाही राहिलं.
<laughs> हा.
बरं म्हटलं काही मिरच्या सांबार काही आणा लागत होतो, काहीच नाही ना, मग चटणी कायची करू?
अरे हो, आणतो मी. हो, दे दे थैली दे, आणून देतो पहिले. आज गाडी लावतो बरं.
हा तेच म्हणलं, आणून द्या मग पहिले, मग करत बस आहे बाकीचं, मग मा करणं सुरू होती इकडे.
हो हो बाई पिंकी, दे बरं बाई थैली. चल, चालतं का तू? चल माझा संग.
हा चला, सायकलला चालता का?
हो चल, सायकलनं जाऊ, चाल सायकलनं जाऊन येऊ पटकन, जाणं येणं होते. इले ना तो मी सांगा.
हा जा, नाहीतर तिला काही गमून नाही राहिलं, ते डोकं खाते माघारी. जा मी घे जाय. अरे बा मग ते सांगा हाय थैली घ्या तर मग काही उलसाक भाज्या आण जा, मग काही टमाटे गिमाटे असलं तर बरं राहते, काही भाजी गिजी केली तर टाकायला त्याच्यात.
पाहतो, लय महाग आहे बा आता भाजीपाला, पाहतो ना. चलो बाई चल. काय दुसरं काही नाही आण लागत ना पोंगे तैले का तुया?
हो तैले न बापा, असं कोण कोण तैले म्हणलं आता जाऊ द्या, सकाळचं पेरणच होते म्हणा. आता झालं की मला जसं सामान मामान दे ना आणून काही तेल गिल.
सकाळचं पेरणं होऊ दे मा, मग समजा आणून देतो तुले मी.
बाबा चला ना मग, चला लवकर घेऊन येऊ.
बरं आणतो मी ते काय सांबार मिरच्या काही, तू कर तयारी ते गाडीची. हा बस तिकून आलं की तो आलू गुलू उघडलं ना फार चांगलं, चटणी गिटणी करून ठेव. हे आहे का मग ती चिंची चटणीसाठी?
हो हो, मग सकून चिचा किचा भिजू घालून चिची चटणी झाली माई, फक्त अरे ही मिरची नव्हती, सांबार नव्हती, त्याच्यात ती हिरवी चटणी राहील ती.
बरं बरं आणतो ना मग मी.